वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन, राष्ट्रभक्तीचा, देशप्रेमाचा विचार घेऊन शिवसेना आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाकडे पुढे चाललेली आहे. आपल्याला आठवत असेल की हिंदुस्थान पाकिस्तानच्या मॅच मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर होणार होती, तिचं पिच शिवसैनिकांनी उखडलं होतं, हे विसरू नका. आणि म्हणून तुम्हाला आज पुन्हा आठवण करून देतो, काल आदरणीय उद्धवजींनी पत्रकार परिषदेत संपूर्ण सांगितलं होतं. आज आमच्या या विभागामध्ये आमच्या महिला आघाडीच्या विभाग संघटक आणि माजी महापौर किशोरीताई पेडणेकर यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या महिला त्या जमलेल्या आहेत, त्या निषेध करतायत, संताप व्यक्त करतायत. आज आमच्या शुभमन त्रिवेदीच्या पत्नीनं यशा तिनं सुद्धा भन इतकी तिडीक काढणारी, संताप व्यक्त करणारी प्रतिक्रिया दिली आहे. ही प्रतिक्रिया म्हणजेच उभ्या देशामध्ये जनतेच्या मनामध्ये केवढा असंतोष आहे ते बघा. ही आमचं आंदोलन फक्त मुंबई आणि महाराष्ट्रापुरतं नाही, आपल्याला देशात सुद्धा अनेक राज्यामध्ये ही प्रतिक्रिया दिसेल. आणि म्हणून आज आपल्याला हा जो काही ते कुंकू जमा करणार, मेरे रगों में गरम सिंदूर बहता है, ठंडा हुआ क्या बाबा वो तो बताओ. खेळण्याची गरज आहे. आठ देश खेळतात रे तुमच्याबरोबर. अरे ऑलिम्पिक मध्ये सुद्धा कालही उदाहरण दिलंय, ऑलिम्पिक मध्ये सुद्धा कितीतरी देशांनी त्यांच्या देशाचा राष्ट्राभिमानाला जेव्हा डंक मारला गेला तेव्हा ऑलिम्पिक मध्ये बहिष्कार केलेला आहे. हे काय सांगतात रे धंदेवाईक, यांची राष्ट्रभक्ती देश बाजार आहे. काल आदरणीय उद्धवजींनी चांगला शब्द वापरलाय, देशभक्तीचा बाजार मांडलाय यांनी. आणि म्हणून ह्या बाजारामध्ये लोक जनतेचा संताप समजला पाहिजे की आमच्या पहलगाममध्ये तुम्हीच सांगितलं ना की आमच्या महिलांना त्यांच्या पतीला विचारण्यात आलं तू हिंदू आहेस की मुसलमान आहे, आणि हिंदू म्हणून त्याला गोळ्या मारण्यात आल्या. त्या हिंदूंच्या सव्वीस बलिदानानंतर सुद्धा तुम्हाला पाकिस्तानचे क्रिकेट खेळायचं वाटतं? आतंकवादी राष्ट्र म्हणता तुम्ही, त्या आतंकवादी राष्ट्राबरोबर खेळताय कशासाठी? काय गरज आहे? का नाही बहिष्कार करतायत तुम्हाला? म्हणून आज इथं नुसता संताप व्यक्त केला जाणार नाही, कोणी मॅच पण पाहणार नाहीत, लक्षात ठेवा. हिंदुस्थान पाकिस्तानची इथं कळकळीचं आव्हान आहे, ज्यांच्या मनात रगात राष्ट्रभक्ती आहे ना ते दाखवून देतील. आज धंदेवाईक लोकांना दाखवून द्या,
भाजपकडून असं म्हणतात खेळ आणि राजकारण एकत्रित आणू नये.
ते त्यांच्या सोयीचं असतं, त्यांचा त्यांनी आयुष्याचा खेळच मांडलाय ना, देशाचा खेळ मांडलाय, देशाचा बाजार मांडलाय, त्यांक त्यांच्याकडनं काय विचार घेता हो तुम्ही? सोयीस्कर म्हणजे तुम्ही म्हणाल तेव्हा तुमच्या रगो में सिंदूर बहता है, आणि नाही तेव्हा सिंदूर थंड हो जाता है.
भाजप म्हणते बीसीसीआय ही स्वायत्त यंत्रणा आहे.
सोडा हो, त्याच्यासारखी करप्ट यंत्रणा नाही. कोण आहे तिथे? घराणेशाहीचा उल्लेख करतात समजा ना, तो कोण आहे तिथे? अध्यक्ष कोण आहे? कोण अध्यक्ष आहे स्वायत्तचा? कुणाचा पुत्र आहे अध्यक्ष बीसीसीआयचा?
जय शाह आहे ना?
पण देशात असलेल्या यंत्र
थांब ना, मी जय शाह नाव घेतलं घेतलं ना, जय शाह आहे ना. मग मग का का तुम्हाला राष्ट्राभिमान दाखवणार? तुम्ही काय ट्रम्पच्या एका आवाजावर शेपटी घातलेली लोक तर तुम्ही काय सांगता आम्हाला? चल
देशाचं सरकार सरकारचं यंत्रणेवर हे नाहीये का? सर, सरकारचं यंत्रणेवर
एक मिनिट, संख्या सर, एक मिनिट उत्तर.
सरकारचं यंत्रणेवर कंट्रोल नाही.
यंत्रणेच्या संदर्भात काल माननीय सर्वोच्च न्यायालयाने आवाज दिलाय. आठवतं सर्वोच्च न्यायालय काल काय म्हणाले? ज्या यंत्रणा तपास करणार आहेत त्यांचा सुद्धा तपास होऊ शकतो. हे कालच्या सर्वोच्च न्यायालयाचं वाक्य आहे.
पहलगाम हल्ल्यावेळी उद्धव ठाकरे लंडनला होते असा आरोप केला जातोय.
त्यांना काही आरोप करू द्या हो. राष्ट्रभक्ती लंडनला जाऊन कमी होते आणि अमेरिकेत राहून कमी वाढते अशातला भाग नाही. तुम्ही पहलगाम असा विचारता, मग पहलगामच्या संदर्भात जेव्हा माननीय पंतप्रधान देशात आले ते बिहारला का गेले? ते का नाही गेले पहलगामला? अरे मणिपूरला तर दोन वर्षांनी जात आहेत, काचपट खाली करता येत नाही, बघा एवढं विचार करा. तुम्ही हे सांगूच नका. मग पहलगामच्या एवढा हादसा झाल्यानंतर ते बिहारला गेले आणि इंग्रजीत भाषण केलं बरं का, एवढं लक्षात ठेवा.
बाई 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 शिव शिव शिवसे शिवसेनेनी शिवसेनेनी या आधी वानखेडे खोदलं होतं,
सर सर हिंदी में सर हिंदी में सर
मी बोललो की आता
आता तीच लोक शिंदेच्या शिवसेनेत आहेत, पण भूमिका मांडताना पाहायला मिळत नाहीये.
कशाला मांडतील? लाचारांकडनं काय अपेक्षा करता? स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता आणि देशाची अस्मिता जपणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची शिवसेना आहे. अन्य शिवसेना काय लाचार आहे ते तुम्हाला कल्पना आहे. बस बस बस.
आ, सर हिंदी में सर हिंदी में सर हिंदी में हिंदी में बोल दीजिए सर।
बाई हिंदीमध्ये
आप लोग आज विरोध कर रहे हैं सर, आप लोग आज विरोध कर रहे हैं, क्या कहेंगे?
अरे क्या है हिंदी हिंदी
एक हिंदी में बाइट दीजिए। आप लोग विरोध कर रहे हैं
पहले आप लिया था, एक मिनट हिंदी घेते थांब जरा.
हिंदी में, आप लोग प्रोटेस्ट कर रहे हैं, लेकिन ये पूरा का पूरा केंद्र सरकार के तहत हो रहा है क्योंकि ऐसा बी सी सी आई ने बयान दिया, आप क्या कहेंगे?
अब तो ये कह रहा था बी सी सी आई खुद करती है, स्वायत्त है. आप कहते हैं कि बीसीसीआई बी सी सी आई कहती है केंद्र सरकार करती है,
नहीं, बी सी सी आई का ये कहना है कि आई आई सी सी जो क्रिकेट है वो हो सकता है, लेकिन द्विपक्षीय जो मैच है वो नहीं हो सकता है। इस पर क्या कहेंगे?
बराबर है ना? मैंने तो कल आदरणीय उद्धव साहब ने आपके सामने ओलंपिक का उदाहरण रखा, जबकि किसी राष्ट्रों का स्वाभिमान पर डंक लगाया गया तो वो राष्ट्र ओलंपिक में भी शरीक नहीं हुए, जबकि वो राष्ट्र सबसे ज्यादा अवार्ड्स पाती है, फिर भी ओलंपिक में नहीं गई. ये तो आठ राष्ट्र खेल रहे हैं भैया, कौन सी बड़ी बात है? चाइना, हांगकांग क्रिकेट खेलने वाले लोग उनके साथ में तुम खेलते हो. अब जब पहलगाम में हमारे बहनों का सिंदूर उजड़ गया, तुम्हें गुस्सा नहीं है? तभी तो आपने कहा था मेरे रगों में सिंदूर बहता है, गरम सिंदूर बहता है. क्या हुआ? ठंडा हुआ? क्यों नहीं रोका उनको? क्यों नहीं रोका? नहीं खेलेंगे हमारा हिंदुस्तान तुम्हारे साथ. आपने तो ये भी कहा कि ऑपरेशन सिंदूर आज भी खत्म नहीं हुआ है, तो फिर फिर क्यों खेल रहे हो ऑपरेशन सिंदूर? आप ही तो कहे, हम तो नहीं कह रहे ना खत्म नहीं हुआ है. तो ट्रम्प से पूछना पड़ेगा खत्म हुआ है कि नहीं, वो भी ट्रम्प बताएंगे हमें.
बी सी सी आई के अध्यक्ष अभी अमित शाह के बेटे जय शाह हैं, इस पर क्या कहेंगे और ये फैसला उनकी तरफ?
अरे वो कठपुतली है यार, परिवारवाद की बात करते हैं, उनको बोलो मोदी साहब को लाइन लगाएंगे तुम्हारे ऊपर से नीचे तक परिवारवाद की। वो झूठ है सब, पैसे के लिए सब करते हैं, सत्ता के लिए सब कुछ कर सकते हैं। सत्ता के लिए लाचार भी लोग हैं, बिके जाने वाले लोग हैं और सत्ता के लिए कुछ भी कर सकते हैं।